सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्र राज्यातून. महाराष्ट्र राज्यामध्ये काल नगरपालिका निकालांचा श्री गणेशा झाला आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा कुणाला आल्या हे आपणाला माहीत आहे. परंतु सध्या मात्र महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नगराध्यक्ष कोण आणि कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून झाले आणि किती झाले, हा सगळ्यात मोठा आकडा आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जल्लोष बघूया. उद्धव ठाकरेंच्या नवीन नगराध्यक्षांची नवीन यादी आली समोर. पहिलं नाव येत आहे श्रीवर्धन, रायगड जिल्ह्यातून श्री अतुल चौगुले. अतुल चौगुले हे उद्धव ठाकरे यांचे निष्ठावान शिवसैनिक म्हणून गणले जातात. नारायण राणांच्या गडाला सुरुंग लावत अतुल चौगुले यांनी आपला भगवा झेंडा या भागात फडकवल्याने रामदास कदमांसह नारायण राणे यांचा मात्र इथे दारुण पराभव झाल्याचं अतुल चौगुले यांच्या विजयामुळे पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढचा नगराध्यक्ष येतोय तो म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून निवडून आलेले सौ जयश्री भिसे, कुर्डवाडी, सोलापूर. कुर्डवाडी नगरपालिका महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरेंचे जिल्हाप्रमुख संजय डिकोळे यांनी कुर्डवाडी या नवीन नगरपालिका क्षेत्रामध्ये केलेली गेल्या 5 वर्षातील कामं यामुळे जयश्री भिसे यांचा कुर्डवाडीत प्रचंड मोठा विजय झाल्याचं आपल्याला सध्या समजत आहे. हे ठाकरेंचे नवीन नगराध्यक्ष आहेत. त्यानंतर पुढचं नाव येतंय श्रीमती छाया पाटील, यावल, जळगाव. जळगाव हा पहिल्यापासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला, मात्र शिवसेना फुटल्याच्या नंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत अनेक नगरसेवक, अनेक नगराध्यक्ष गेल्याच्या नंतर आता उद्धव ठाकरेंनी गिरीश महाजन आणि गुलाबराव पाटलांना दमछाक करत छाया पाटील यांच्या विजयावरती शिक्कामोर्तब झाल्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये यावल या ठिकाणी ठाकरेंचा भगवा झेंडा फडकत त्यांना घरी बसवल्याची चर्चा जळगावमध्ये सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे लीलाबाई चौधरी, धरणगाव, जळगाव या जिल्ह्यातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा म्हणून लीलाबाई चौधरी यांचं नाव आनंदाने घेतलं जात आहे. कारण की या भागामध्ये शिंदेगटाचे मंत्री असणारे गुलाबराव पाटील यांचा त्यांच्याच गावात दारुण पराभव करत शिवसैनिकांनी गुलाबराव पाटलांना धूळ चारल्याचं या विजयाने शिक्कामोर्तब झालेलं आहे. हा विजय उद्धव ठाकरेंसाठी एकदम खास असल्याचं शिवसैनिक म्हणत आहेत. त्यानंतर पुढचा विजय आहे तो म्हणजे श्री राजेश ठोंबरे, फुलंब्री, संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राजेश ठोंबरे फुलंब्री या नगरपालिका क्षेत्रातून जिंकून आले आहेत. शिंदे भाजपचे मंत्री असणारे अतुल सावे यांच्या गावातून हा विजय मिळवला असल्याने राजेश ठोंबरे यांचा हा विजय अतिशय खास आहे. अतुल सावे सध्या भाजपचे वरिष्ठ मंत्री आहेत, मात्र त्यांच्याच गावातून फुलंब्रीतून हा विजय उद्धव ठाकरेंच्या जोशामध्ये आणखीनच भर पडून देणारा असल्याचं यावरून आपल्याला समजत आहे. हा विजय ठाकरेंसाठी खास आहे. त्यानंतर सुजाता येरलवार, किनवट नांदेड मराठवाड्यातून नांदेड जिल्ह्यातून किनवट नगरपालिकेवरती ठाकरेंची पहिल्यांदाच एकहाती सत्ता आली आहे. सुजाता येडरलवार या नवनूतन अध्यक्षा म्हणून त्यांचं नाव निवडणूक आयोगाने घोषित केलं असून हा विजय अतिशय दमदार आणि शानदार विजय होता. त्यानंतर पुढचं नाव येते किशोर गारोळे, मेहकर बुलढाणा. बुलढाणा हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला, त्यातल्या त्यात मेहकर तालुका, मेहकर नगरपालिका हे क्षेत्र किशोर गारोळे यांनी आपल्या केलेल्या गेल्या 10 वर्षातील कामामुळे ते चर्चेमध्ये होते. शिंदेच्या नेत्यांना या ठिकाणी दारुण पराभवाला सामोरं जावं लागल्याने किशोर गारोळे हे जवळजवळ 5000 मतांनी या ठिकाणी निवडून आल्याचं आपण सगळीकडेच चर्चा पाहत आहोत. त्यानंतर पुढचं नाव येतंय अर्चना वासमवार, ढाणकी यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील ढाणकी नगरपालिकेवरती पहिल्यांदाच अर्चना वासमवार यांच्या रूपाने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पहिले नगराध्यक्ष मिळाल्याने ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष या ठिकाणी काही औरच होता हे आपणाला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढचे नगराध्यक्ष आहेत ते म्हणजे किशोर पाटोळे, खांदेश्वर अमरावती. खांदेश्वर या भागातून उद्धव ठाकरेंचे किशोर पाटोळे हे पहिल्यांदाच या ठिकाणी नगराध्यक्ष झालेत. निष्ठावान शिवसैनिकांच्या जोरावरती मिळवलेला हा शानदार विजय किशोर पाटोळे कधीही विसरणार नसल्याचं त्यांनी आपल्या वक्तव्यामध्ये म्हटलं आहे. उद्धव ठाकरेंशी प्रामाणिक राहून आम्ही उद्धव ठाकरेंना हा विजय खेचून आणल्यामुळे सगळेच नगराध्यक्ष ठाकरेंच्या भेटीला लवकरच येणार आहेत. मित्रांनो, हा विजय ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आगामी सर्वच निवडणुकांसाठी खूप महत्त्वाचा मानला जात आहे. या ठिकाणी उद्धव ठाकरे, भाजपा आणि शिंदे गटामध्ये जोरदार लढत होती. ही लढत उद्धव ठाकरेंनी एकतर्फी जिंकल्यामुळे ठाकरेंनी आपल्या नवनिर्वाचित नगराध्यक्षांचं मनपूर्वक अभिनंदन केल्याचं समजत आहे. लवकरच मातोश्रीवरती विजयाचा सोहळा त्यांचं अभिनंदन करण्यासाठी ठाकरे नवनूतन नगराध्यक्षांना बोलवणार आहेत. मित्रांनो, याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल, व्यक्त व्हा.